धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजच आपण आमच्या समोर आहेत आणि हातावर पायावर गुजबम्स आले, काटे आले. दिग्दर्शक सरांचं नाव चंद्रशेखर गवस. गवस त्यांचं ज्याप्रमाणे त्यांचं सरनेम आहे, खरंच त्यांनी आकाशाला गवसणी घातली.
तुमच्या अभिषेकाचा समय झालाय.
त्याआधी आमचा पुरता अभिषेक ऐकून जावा. राजमंडळाच्या महासाहेबांनी आणि एका वक्तीच्या महाराणीने.
आमच्या अभिषेकाचा समय झालाय. छत्रपतीने निघावा आता.
नाही, जाण्यासाठी नाही, तर समस्त रोकडे बजावण्यासाठी आलो आम्ही.
मतलब?
रामकृष्ण हरी मंडळी, आज मला या प्रयोगाचा अभिप्राय देताना एक सांगावंसं वाटतं की गोव्याहून संपूर्ण टीम फक्त छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांनी धर्मासाठी, देशासाठी हे असे नाटक आणि असे विषय तरुणांना आज कुठंतरी पाहणं काळाची गरज आहे, अभ्यास करणं काळाची गरज आहे. देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी समर्पण कसं करेल हे या नाटकाच्या माध्यमातून आम्ही शिकलो. आणि दुसरी गोष्ट मला अशी सांगावीशी वाटेल की दिग्दर्शक सरांचं नाव चंद्रशेखर गवस. गवस खरं त्यांचं ज्याप्रमाणे त्यांचं सरनेम आहे, खरंच त्यांनी आकाशाला गवसणी घातली, गवसणीच घातली. म्हणजे आज सरांचं काम पाहून आमच्या सर्वांच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम, आदर भाव खूप प्रचंड प्रमाणात वाढला आणि भगवंत त्यांच्या हातातून असंच सत्कर्म शेवटच्या क्षणापर्यंत करून घेऊ. आणि मी सगळ्यांना एक सांगेल की छावा हे नाटक पूर्ण महाराष्ट्रात कधी कुठेही झालं तर नक्की आपण आपल्या लहान मुलांना, शेजारी मित्रमंडळी, कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींना एकदा घेऊन दाखवा, जेणेकरून ज्या चित्रपटात आणि ज्या मालिकेत संभाजी राजांचा इतिहास हा आपल्याला कधीतरी दिसला नसेल तर ते सुद्धा दृश्य त्यांना इथं पाहता येईल, त्यांचा इथं त्यांना अभ्यास करता येईल. त्यांनी जेव्हा संवाद आपण ऐकले तेव्हा असं वाटत होतं की साक्षात ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतल्या उभ्याच साक्षात ज्ञानोबाराय आपल्या समोर मांडताय. साक्षात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजच आपण आमच्या समोर आहेत आणि आमच्या म्हणजे हातावर पायावर गुजबम्स आले, काटे आले. संपूर्ण टीमला माझ्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा.